नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. तुरटी हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याला फिटकरीसुद्धा म्हणतात आणि आलमसुद्धा म्हणतात. हे एक प्राचीन आयुर्वेदिक औषध असं आहे जे अनेक उपचारांवरती वापरलं जातं. ह्याला स्फटिका किंवा कमिला असं सुद्धा आयुर्वेदात म्हटलं जातं. पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट हा तुरटीचा मुख्य घटक आहे. तुरटीच्या नियमित आणि योग्य वापरामुळे अनेक आजारांवरती मात करता येते. आता तुरटीचे गुणधर्म काय आहेत, तर तुरटीचे गुणधर्म म्हणजे एकतर रस, चव, कषाय म्हणजे तुरट, आम्ल म्हणजे आंबट. आता गुणधर्म काय आहेत तर लघु, रुक्ष आणि तीक्ष्ण असं आहे. ह्याच्यात वीर्यशक्ती आहे, हे उष्ण आहे. विपाक म्हणजे पचनानंतरची जी अवस्था असते ती कटू तिखट असते, म्हणजेच कार्य कफपित्तनाशक आहे. त्याचप्रमाणे स्राव कमी करणार आहे, विषघ्न आहे, विषनाशक आहे, म्हणजेच स्तंभक म्हणजे रक्तस्राव थांबवणार आहे. आता तुरटीमुळे होणारे आजार म्हणजे जे ब आजार बरे होतात ते आणि त्याचे काय उपयोग आहेत तर ते आता आपण बघूयात. पहिलं म्हणजे त्वचेचा विकार, खाज, खुजली. हे तुरटीच्या पाण्यात भिजवलेले कापड जर आपल्या त्वचेवर लावले तर त्याच्यामुळे खाज आणि खुजली म्हणजे जी खाज आपल्या शरीराला येते किंवा हाताला येते, पायाला येते, ती कमी होते. तुरटीच्या पाण्यामध्ये भिजवून फक्त ते कापड आपल्या त्या भागावर लावायचं. दुसरं म्हणजे मुरूम, म्हणजे तुरटीचं पाणी जर मुरुमावर लावलं तर त्याचा प्रादुर्भाव कमी होतो आणि मुरूम हळूहळू कमी होतात. असं आठ ते दहा दिवस करायचं. त्याच्यानंतर तुमच्या त्वचेची जर जळजळ होत असेल तर तुम्ही बघा, बऱ्याचदा किडा चावल्यानंतरसुद्धा आपल्याला हाताला म्हणा किंवा पायाला कुठे जर किडा चावला तर जळजळ होते. तर ही जी त्वचेची जळजळ असते किंवा कधीकधी उन्हाळ्यामुळे सुद्धा त्वचेची जळजळ होते, तर तीसुद्धा तुटी तुरटीचं जर पाणी त्याच्यावर लावलं तर ती त्वचेची जी जळजळ आहे ती काही क्षणात कमी होते. त्याचप्रमाणे जे तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात, तुरटीचं पाणी जर त्या चेहऱ्यावर लावलं तर पिंपल्स कमी होतात. दुसरं म्हणजे घामोळे. आता घामोळ्याचा प्रकार लहान मुलांना खूप होतो बघा. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये जे जन्मलेले मुलं असतात, जी लहान असतात किंवा पाच सहा महिन्याची असतात किंवा वर्षाची असतात, त्यांना घामोळं खूप येतं. तर त्या ठिकाणीसुद्धा तुरटीचं जर पाणी लावलं तर त्या घामोळ्याचा त्रास कमी होतो. तसंच तोंड आणि दाताचे जे आजार असतात त्याच्यामध्ये मुखपाक म्हणजे तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्यास तोंडातील जे छोटे व्रण असतात म्हणजे ज्याला आपण छाले म्हणतो ते छालेसुद्धा कमी होतात. त्याचप्रमाणे हिरड्यांचे आजार, आता कधीकधी हिरडीसुद्धा आपली दुखते बघा, तर तुरटीच्या पाण्याने गुळण्या जर केल्या तर त्या हिरड्यांची सूज कमी होते. आणि जर हिरडीतनं रक्त येत असेल, कधीकधी हिरडीमध्ये काही आपण खाताना जर वांग्याचा काटा टोचला तर त्याच्यामुळे पण रक्त येतं, तर ते रक्तस्रावसुद्धा थांबतो. त्याचप्रमाणे दातदुखी, तुरटीच्या पाण्याने गुळण्या केलं तर ती दातदुखीसुद्धा लगेच कमी होते. तसंच तोंडाची जी दुर्गंधी असते ती दुर्गंधीसुद्धा तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्यामुळे दुर्गंधी कमी होते. पाचन संस्थेचे जे विकार असतात म्हणजे जसं की अतिसार आहे, म्हणजे जे जुलाब आहेत, तर तुरटीचं सेवन अतिसार कमी करण्यास मदत करतं. म्हणजे तुरटीचं थोडंसं पाणी तुम्ही तुरटी भिजवलेलं पिल्यास त्याच्यामुळे तुमचा अतिसार किंवा जुलाब कमी होतो, औषधं गोळं घेण्याची गरज लागत नाही. रक्तातिसार म्हणजे काय, तर तुरटीच्या सेवनाने रक्तातिसार म्हणजे रक्तासह जे जुलाब होतात, म्हणजे ज्याला आपण मूळव्याध म्हणतो, कधीकधी त्यावेळेला संडासला होताना रक्त पडतं, तर ते सुद्धा या तुरटीच्या सेवनाने कमी होतं. तसंच आमतिसार म्हणजे अपचनासह जर जुलाब होत असतील तर तुरटी हा त्याच्यावरती अगदी प्रभावी उपाय आहे. आता स्त्रीरोग जे आहेत आपले स्त्रियांचे, म्हणजे श्वेतपदर ज्याला आपण म्हणतो, तर तुरटीच्या पाण्यामुळे योनी परिक्षेप केल्यास श्वेतपदर कमी होतो. म्हणजेच तुरटीच्या पाण्याने योनीचा भाग स्वच्छ धुवायचा, म्हणजे त्याच्यामुळे श्वेतपदर कमी होतो. योनीमध्ये जर तुमच्या दाह होत असेल तरीसुद्धा तुरटीचे जे पाणी आहे त्याने योनीच्या जळजळीवर उपयोगी ते पडतं. म्हणजे त्याच्याने जर पाण्याने ते योनी जर धुतली तर ते जळजळ जी आहे तीसुद्धा कमी होते. अतिरक्तस्राव जर मासीच्या मासिक पाळीच्या दरम्यान होत असेल तर अतिरक्तस्रावसुद्धा असल्यास तुरटीचं जे पाणी असतं ते उपयोगी पडतं. आता रक्तस्राव थांबवणे म्हणजे नाकातनं बघा आता तुम्ही कधी कधी घणा फुटणं आपण ज्याला म्हणतो, तर तो घणा फुटणं म्हणजेच नाकातनं रक्त येणं, हे नाकातून तुरटीचे पाणी टाकल्यास रक्तस्राव थांबतं. जखमेतनं जे रक्तस्राव होतं ते कधी कधी थांबत नाही, तर त्याच्यावरसुद्धा जर का तुरटी नुसती घासली, जखमेवर लावली तुरटी किंवा तुरटीची पावडर लावली तरीसुद्धा तो रक्तस्राव थांबतो. तसंच वाढीव मासिक पाळीमध्ये म्हणजे योग्य मात्रेत तुरटीचे जर सेवन केले तर अतिरक्त अतिरिक्त जो रक्तस्राव होत असतो तो कमी होतो. आता घशाचे आजार, टॉन्सिलायटिस म्हणजे तुरटीच्या पाण्यानं जर गुळण्या केल्या तर टॉन्सिलायटिसमध्ये सुद्धा खूप आपल्याला आराम मिळतो. फॅरेंजायटिस म्हणजे तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्या तर घशाची सूज जी आतमध्ये असते ती कमी होते. आता लॅरेंजायटिस म्हणजे काय, तर तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्याने आवाजाच्या ज्या समस्या कमी होतात. म्हणजे कधी कधी बघा आपल्याला घसा दुखायला की आपला आवाज घोगरा होतो किंवा बसतो, तर तुरटीच्या पाण्याने नुसत्या गोळ्या गुळण्या जरी केल्या तरीसुद्धा जो आवाज आहे तो मोकळा होतो. आता डोळ्यांचे आजार, कंजक्टिव्हायटिस जे असतं, जेव्हा डोळे येतात, डोळे लाल होतात, त्यावेळेला डोळ्यांची खूप जळजळ होते, तर अशा वेळेस तुरटीचं जे अत्यंत सौम्य द्रावण घ्यायचं आणि त्याच्याने डोळे धुवायचे, त्यामुळे तुमच्या डोळ्याची जळजळ कमी होते. डोळ्यांना कधी कधी खाज सुटते बघा, उन्हाळ्याच्या दिवसात हे खूप होतं की बाहेर उन्हात गेलं की खाज सुटते, तेव्हा हेच तुरटीचं सौम्य द्रावण तयार करायचं आणि त्याच्याने डोळे धुतले तर त्याच्यामुळे खाजही कमी होते. आता इतर आजार कोणते आहेत, तर अतिघाम, जेव्हा खूप घाम येतो उन्हाळ्यामध्ये तेव्हा तुरटीचं जर पाणी त्वचेवर लावलं तर अतिशय घाम जो येतो तो कमी होतो, किंवा तुरटीचं थोडंसं पाणी आंघोळीच्या पाण्यात जर घातलं तर त्याच्यामुळे घाम कमी येण्याची समस्या म्हणजे घाम जो अति येतो तो कमी होतो, ती समस्या दूर होते. आता एखाद्या गोष्टीतनं म्हणजे कधी कधी बघा अन्नातनं विषबाधा होते, तर अशा वेळेला तुरटीचा जर वापर केला तर विषबाधांमध्ये जे काही विषनाशक म्हणून वापरलं गेलेलं असेल त्याचा जो उपयोग असतो तो निरुपयोग होतो आणि त्रास कमी होतो आणि विषप्रयोग होतच नाही. आता कधी कधी जळलेली जी जागा असते, आपल्याला हाताला भाजतं बघा, पोळ्या करताना किंवा भाजी फोडणी टाकताना आपल्याला हात कधी कधी भाजतो, तर त्या जागेवर सुद्धा जर तुरटीचं पाणी लावलं किंवा तुरटीची पावडर लावली तरी देखील ती जळजळ लगेचच कमी होते. आता तुरटीचे वापरण्याचे प्रकार कसे आहेत, तर तुरटीचे जे पाणी आहे, तुरटी पाण्यात विरघळून त्याचा वापर बाह्य उपचारासाठी केला जातो. तुरटीचा जो लेप असतो त्याची बारीक पूड करून त्यात थोडं पाणी मिसळायचं आणि तो लेप त्वचेवर लावायचा, म्हणजे त्या ठिकाणची जी होणारी जळजळ, आगाग असते किंवा जखम असते ती कमी होते. तसंच तुरटीचा घोल म्हणजे काय, तर तुरटीच्या पाण्यात विरघळून त्याचा घोळ तयार केला जातो आणि त्याच्याने गुळण्या केल्या जातात आणि त्यामुळे आपली दातदुखी किंवा हिरड्याची सूज ही कमी होते. तुरटीचे जे भस्म असतं म्हणजे आयुर्वेदिक पद्धतीने ते केलं जातं. तुरटीचे भस्म अंतर्गत सेवनासाठी वापरलं जातं, परंतु हे मात्र वापरताना काळजी घ्या, कारण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुरटीचे भस्म आतमध्ये घेऊ नका. बाह्य उपचारासाठी तुरटी तुम्ही केव्हाही वापरू शकता, परंतु तुरटीच्या अतिवापरामुळे त्वचा कोरडी होऊ शकते, या गोष्टी मात्र लक्षात ठेवायच्या. तसंच अतिसंवेदनशील जर तुमची त्वचा असेल तर व्यक्तींनी तुरटीचा वापर करण्यापूर्वी त्वचेवर थोडीशी चाचणी करायची, म्हणजे अगोदर त्वचेवर ते लावून बघायचं की आपल्याला ते सूट होतं आहे का, तरच त्या तुरटीचा वापर करायचा. आता तुरटीचे जे अंतर्गत सेवन आहे ते तुम्ही डॉक्टरांना विचारून योग्य मात्रेत तुम्ही घ्या. लहान मुलांनासुद्धा तुरटीचा वापर करताना विशेष काळजी घ्या, कारण त्यांची त्वचा फार नाजूक असते, लवचिक असते आणि खूपच सेन्सिटिव्ह पण असते. तर आयुर्वेदामध्ये हे जे तुरटीचे सगळे महत्त्वपूर्ण औषध आहे, योग्य मात्रेत आणि योग्य पद्धतीने जर वापरले तर ते आपल्याला नक्कीच उपयोगाला येतात. कोणत्याही गंभीर आजारासाठी तुरटीचा वापर करण्यापूर्वी नेहमीच डॉक्टरांचा सल्ला मात्र जरूर घ्या. हे जे मी आत्ता तुम्हाला तुरटीचे इथे फायदे सांगितले, जे उपयोग सांगितले, हे तुम्हाला सगळे बाह्य उपचारासाठी सांगितलेले आहेत. तुम्ही त्याच्या फक्त गुळण्या करणं किंवा डोळे धुणं, डोळे धुतानासुद्धा डोळ्यात जाईल अशी काळजी घ्यायची की डोळ्यात जाणार नाही. डोळे धुवायचे पण डोळ्यात जाईल याची काळजी जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर या पद्धतीने तुम्ही तुरटीचा वापर नक्की करू शकता. आणि तुरटीचं सौम्य द्रावण तयार करायचं, खूप स्ट्रॉंग द्रावण तयार करायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुरटीचा वापर नक्की करा, तुम्हाला नक्की फायदे मिळतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. त्याचप्रमाणे नवीन असाल ह्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.